नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या यूट्यूबचं नाव आहे लहान मुलांचा अभ्यास. काय नाव आहे? लहान मुलांचा अभ्यास. आज आपण गुणाकार पाहणार आहोत. लहान मुलांचा अभ्यास आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण गुणाकार पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? गुणाकार. यापूर्वी आपण गुणाकाराचे दोन भाग घेतले होते. आजचा भाग तिसरा आहे. भाग कितवा आहे? भाग क्रमांक तीन. तुमचे दहा पर्यंत सर्वांचे पाढे पाठ पाहिजे. दहाच्या वर जर असले तीस पर्यंत तर खूपच छान, किंवा दहा पर्यंत ज्यांचे पाढे पाठ आहे ते गुणाकाराचे सर्व गणित सोडवू शकते. तर उदाहरण क्रमांक एक, उदाहरण क्रमांक एक. चला लक्ष द्या इकडं. ही संख्या किती आहे सांगा? तीनशे चौऱ्याहत्तर गुणिला सहा. तीनशे चौऱ्याहत्तर गुणिला सहा ही किती संख्या आहे? Three hundred seventy four. आणि आपल्याला गुणायचं किती ना? सहा न. सहा म्हणजे सिक्स. चला आता आपण गुणाकार करू. सहाचा पाढा चार पर्यंत म्हणायचा. सहाचा पाढा किती पर्यंत म्हणायचा? चार पर्यंत. तेजू किती पर्यंत म्हणायचा? चार. म्हण चार. हा शाबास, व्हेरी गुड. सहाचा पाढा चार पर्यंत म्हणायचा. सहा चोक चोवीस. हे किती आहे? चोवीस, ट्वेंटी फोर. किती आहे? Twenty four. सार्थक किती आहे? जोरान सांग.
Twenty four.
Very good.
Twenty four.
हा आता हे आहे चोवीस म्हणजे ट्वेंटी फोर. आता आपल्याला गुणाकार करायचा असेल तर सहा न चारला पहिले गुणायचं. साईन चोक चोवीस, हे चार इथं लिहायचे आणि हे दोन इथं हातचे लिहून घ्यायचे. लक्षात ठेवा, दोन हातचे आले. आता सहाचा पाढा सात पर्यंत म्हणा. किती येते? बेचाळीस. किती येते? बेचाळीस मध्ये हे दोन मिळवायचे.
बेचाळीस.
किती येते?
बेचाळीस.
चौवेचाळीस. दोन आणि दोन चार आणि हे चार. आता हे आले चौवेचाळीस. हे आहे चौवेचाळीस म्हणजे फोर्टी फोर. किती आहे तेजू? फोर्टी फोर म्हण.
Forty one.
चार चार. आता हे चार इथं लिहायचे आणि हे हातचे चार इथं लिहायचे. हे लक्षात लक्षात राहण्यासाठी आपल्याला चार इथं लिहायचे. सहाचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. किती येते? अठरा. अठरा मध्ये किती मिळवायचे? चार. अठरा आणि चार येते बावीस. आता आपण यापूर्वी बेरीज शिकलो, सर्व प्रकारच्या बेरीज शिकलो. आपण काय केलं? सर्व प्रकारच्या बेरीज शिकलो. आता इथं इकडं बाजूला संख्या नसल्यामुळं हे बावीस जे आले ते पूर्ण बावीस इथं लिहून घ्यायचे. आता आपलं उत्तर आलं दोन हजार दोनशे चौवेचाळीस. आता इंग्रजीमध्ये आपण काय म्हणू? Two thousand two hundred forty four.
Forty four.
Very good, हुशार आहे तू, Very good.
Very good.
आलं का लक्षात? आपण काय केलं? आपल्याला तीनशे चौऱ्याहत्तर गुणिला सहा याचा काय करायचा होता? गुणाकार. आलं लक्षात? आता हा गुणाकार आपण केला, याचं उत्तर आलं दोन हजार दोनशे चौवेचाळीस. आपण इंग्रजीमध्ये याला म्हणू two thousand two hundred forty four. आलं लक्षात?
हो आलं.
हम्म. चला, तुम्ही चॅनलला नवीन व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. उदाहरण क्रमांक दोन काय पाहणार आहोत? उदाहरण क्रमांक दोन.
दोन.
अतिशय सोपं उदाहरण घेऊ आपण. हे दोनशे साठ गुणिला दहा. दहाचा पाढा सर्वांना माहित आहे. दहाचा पाढा सर्वांना माहित आहे.
मला माहित आहे, मला माहित आहे, मला माहित आहे.
आता दोनशे साठ गुणिला दहा. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. यापूर्वी आपण गुणाकाराचे दोन भाग घेतले होते, त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं, ज्या वेळेस आपण दहानं गुणायचं असेल, ज्या वेळेस आपल्याला दहानं गुणायचं असेल तर दहा मध्ये एकच शून्य आहे. किती शून्य आहे?
एकच.
एकच शून्य आहे. मग ही संख्या लिहून घ्यायची दोनशे साठ आणि हे इथं शून्य देऊन द्यायचा आहे का नाही?
एकच आहे. शून्य देऊन द्या.
अतिशय सोपं उदाहरण, सोपं आहे ना?
हा.
हा, दोनशे साठ ला दहा न जर गुणायचं असेल तर याचं उत्तर येते दोन हजार सहाशे. आता हेच आपण सोडून पाहू. हेच आपण काय करू, इथं सोडून पाहू.
सोडून पाहू.
दोनशे साठ गुणिला दहा, दोनशे साठ गुणिला दहा.
बाबा सोडून पाहू.
आपण इथं काय केलं, एक शून्य देऊन हीच संख्या मांडली, हेच बरोबर आहे येते का आपण आता पाहू.
हो पाहू.
दहा शून्य शून्य. दहा गुणिला सहा बरोबर दहा सक साठ.
शून्य शून्य शून्य
हे शून्य इथं घेतला, हातचे आपण घेतले सहा. दहा गुणिला दोन, दहा दुनी वीस, दहा दोन्ही वीस मध्ये हे हातचे सहा मिळवल्यावर किती येते?
दहा चार चोवीस चोवीस.
सव्वीस. किती येते? सव्वीस. हे सव्वीस इथं लिहून घेतले. तर किती आले? दोन हजार सहाशे, टू थाउजंड सिक्स हंड्रेड. आलं का लक्षात? हे उत्तर आणि हे उत्तर बरोबर आलं. मग यावरून आपण यावरून आपण काय शिकलो?
हो बरोबर बरोबर.
एखाद्या संख्येला जर दहानं गुणायचं असेल तर काय करायचं? ही पूर्ण संख्या इथं लिहून घ्यायची आणि त्याच्या पुढं शून्य लिहून घ्यायचं. आलं का लक्षात?
हो.
आता आपण उदाहरण क्रमांक किती पाहणार आहोत? तीन. किती नंबरचं उदाहरण पाहणार आहोत? तीन. आता हे पहा, उदाहरण क्रमांक तीन. फॉन्ट थोडा मोठा झाला असं वाटते का तुम्हाला?
What
नाही, पाचचाच आहे. पाच बरोबर आहे. आपण आत्ताच्या गणितामध्ये कलर बदलू. काय करू आपण? कलर बदलू. चला आता आपण कलर बदलून उदाहरण सोडवू. आता माग मागच्या गणितामध्ये आपण जी संख्या घेतली होती वरची तीच संख्या घेणार आहोत, परंतु खाली आपण गुणाकार करायचा असेल ती संख्या आपण घेतली हंड्रेड, शंभर.
ते
किती घेतली? शंभर. आलं का लक्षात? आता दहाचा नियम तुम्हाला सांगितला होता. दहा न गुणायचं असेल पहिले तर दहा मध्ये एक वर किती शून्य होता? एकच. मग आपण तीच संख्या लिहून एक शून्य दिला. इथेही तोच नियम लावू आपण. काय करू? तोच नियम लावून तीच संख्या लिहून घ्यायची दोनशे साठ. आणि इथं एक वर किती शून्य आहेत? दोन शून्य. किती शून्य आहेत? दोन. म्हणा दोन.
दोन.
तू म्हण दोन. दोन. Very good. हा, आता दोन शून्य इथं देऊन द्यायचे. नियम समजला का तुम्हाला? आता दोनशे साठ ला जर शंभर न गुणायचं असेल आपल्याला तर ही संख्या लिहायची आणि शंभर मध्ये एक वर जेवढे जेवढे शून्य आहेत तेवढे शून्य आपण देऊन द्यायचे. पहा, या ठिकाणी आपण शून्य लिहिताना इथं हे मराठी चार सारखे आले ते आपण खोडून घेऊ. आलं का लक्षात? हे आपण खोडलं. आलं का लक्षात? खोडलं. चला, हे समजलं का? आता मी उदाहरण देतो, ते दहा उदाहरण देतो तुम्हाला सोडवायला. किती उदाहरण देतो? दहा. ते सोडून पहा याच नियमानं.
पहिलं उदाहरण, दुसरं, तिसरं झालं. आता चार नंबरचं उदाहरण घेऊ. खोडरबर बंद करू. चार नंबरचं उदाहरण आणि तुम्हाला सरावासाठी उदाहरण आहेत हे.
चार नंबरचं उदाहरण.
कोणती संख्या आहे? दोनशे त्रेचाळीस गुणिला दहा बरोबर किती? हे क्वेश्चन मार्क आहे, क्वेश्चन मार्क, प्रश्नार्थक चिन्ह.
बाबा, बाबा, बाबा,
आता उदाहरण क्रमांक पाच, तीनशे त्रेसष्ट गुणिला दहा. हे दोन्ही तुम्ही सोडून घ्या. अजून एक उदाहरण देतो तुम्हाला, सहा.
बाबा,
उदा किती नंबरचं उदाहरण आहे हे? सहा. शाबास, तुम्ही हुशार आहे. चला, हे अजून उदाहरण क्रमांक सात. उदाहरण क्रमांक सहा मध्ये कोणत्या संख्येला गुणायचं आहे आपल्याला?
बाबा,
चारशे पस्तीस ला गुणायचं आहे. किती न गुणायचं आहे?
बाबा, दहा.
दहा न. शाबास, व्हेरी गुड.
बाबा, बाबा, मी सांगू?
तू सांग, हे किती आहे? सात. किती आहेत? सात.
येऊन सांगू का?
येऊन नाही, तिथूनच लक्ष ठेवायचं. येऊन सांगतो का तू?
हा.
ये, एकच उदाहरण चालू आहे ना?
बाबा, बाबा, चले.
ये, चल मार उडी. शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चल ये ये, लवकर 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 लवकर. हा आमचा तेजू.
बाबा, थांबा.
हा, लवकर लवकर, आपल्याला समोरील व्हिडिओ घ्यायचा आहे. हा, शाबास. आता बसा खाली. उदाहरण क्रमांक, त्याला हात नको लावू. कॅमेरा, कॅमेरा, कॅमेऱ्याच्या मागं. शाबास, व्हेरी गुड. उदाहरण क्रमांक सात, पाचशे चौतीस गुणिला दहा, हे सोडवा. उदाहरण क्रमांक आठ, चारशे त्रेचाळीस गुणिला दहा. हे एवढे लिहून घेतले का तुम्ही? हे क्वेश्चन मार्क म्हणजे या सर्वांचा तुम्ही नियम, मी तुम्हाला जे नियम सांगितला होता त्या नियमानुसार सोडवून पहा. हे आमच्या तेजसनं जे काढलं होतं ते मी खोडून घेतो. हा, आलं लक्षात? चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा.
मस्त वाटलं, मस्त.
धन्यवाद.